काय होणार आम्हाला? आमच्या जीवाला भीती वाटायला लागली, झोप नाही लागत आम्हाला.
अहो मग तुम्ही सुट्टीवर गेलाय, ती जबाबदारी कोणावर असेल ना? लाईनमनची जबाबदारी नाही कधी.
आम्ही करणार काय
होय ना मग.
आठ साहेब, आता आठ दिवस लाईट नाही, आठ दिवस त्यांची मोटार बंद आहे.
अंधारात मध्ये? अंधारामध्ये आम्ही काय करणार?
पाऊस भरपूर पडला, त्यावेळेला वादळ झालं, त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की पोल घरी
मोटार बंद आहे, पाणी तुम्ही कुठलं प्यायचं सांगा बरं मला तुम्ही.
सुट्टीवर असून देखील मी
पडतायत आणि आमची
तुम्ही
कॉन्टॅक्ट मध्ये
पोरं
सुट्टीवर गेला काय उपकार करताय
होतो.
वगैरे आमची
आमच्यावर?
अहो, मी कॉन्टॅक्ट मध्ये होतो सगळ्यांच्या.
खूप हालत बेकार परिस्थिती आली.
मग जबाबदारी कोण? आता संदीप तुम्हाला लाईनमॅन
अंधारामध्ये आम्ही काय करणार?
आता
गेला
आमच्या जीवाला आता भीती
तुम्हाला
केला वेळ
वाटायला लागली तर
काही सुख दुःख राहते का
त्यासाठी आम्ही
काय करायचं?
नाही?
आज पर्याय हा
आहे ना?
पाऊस जवळ आला,
काढला.
जातो कोणी कुठं?
तुम्ही गेला जबाबदारी कोणाची?
आता आम्ही कसं जगायचं? पाणी नाही आम्हाला,
कसं जगायचं? आमची मुलं बाळं
तरी
जबाबदारी खालच्या
आमची गुरं
इथे आहे
मी कॉन्टॅक्ट मध्ये होतो ना
वासरं,
नाही, कोण सांगायला नाही,
सर्वांच्या.
मग त्यांनी केलं का ते?
मोबाईलही स्विच ऑफ आहे, कसं
त्यांनी केलं का ते?
दवाखाना नाही,
काय कळवणार
त्यांनी त्यांच्या पद्धतीने
मोबाईल नाही.
आम्ही?
करतच होते,
तुम्हाला पण कळवायचं तरी
कुठं गेल
त्यांना जेवढं
कसं
मग म्हणून
शक्य आहे तेवढं.
कळवणार आम्ही?
करत होते ना, मग आता मग तुम्ही बघा आमचा आंदोलन.
साठी आम्ही आज आमच्या पुरुषांच्या नाही जमलं म्हणून आम्ही आज महिला सगळ्यांनी ठरवलं, चारला बॅटरी घेऊन आम्ही इथे आलो.
आणि आज हे ही गोष्ट तीन वर्ष झालं सातत्याने आम्ही फोन करतोय. आमच्या
मुर्दाबाद, मुर्दाबाद! निष्काळजी अधिकाऱ्यांच्या कारवाई, निष्काळजी अधिकाऱ्यांच्या कारवाई. लाईट आज आमच्या गावात, लाईट आज आमच्या गावात.
जेव्हा मी चकदेवरून आलेले आहे, मी बोलते आज तीन वर्ष झालं लाईट बिल जे आम्हाला पाठवतात ते रिडिंग होऊन पाठवतात का अंदाजे पाठवतायत ते आम्हाला कळत नाही. लाईट बिल पण आम्हाला काही भेटत नाहीत, कुठे नेऊन झाडात वगैरे अडकवतात, मोकळे होतात, नाही तर कोणाच्या एखाद्या माणसाजवळ देतात आणि मोकळे होतात. लाईट नाही आज आमच्याकडे पंधरा दिवस झालं लाईट नाही आहे, म्हणून आम्ही जगायचं कसं? तिथं आम्हाला मोबाईल कुशाली कळत नाही की मोबाईल रिचार्ज होत नाहीत आणि अंधारात आहे, पाणी नाही, मग आम्ही जगायचं कसं? काल आम्ही रामनवमीचा कार्यक्रम केला, तो पूर्ण अंधारात केला, आम्हाला रामाचा चेहरा सुद्धा नाही बघायला भेटला. आमच्या मनाला फार दुःख वाटतंय. आणि पोल बा पडलेले आहेत, ते पोल आम्ही रशीने बांधले, तर किरण माने डायरेक्ट सांगतायत सोडून द्या तुम्ही. आज तीन वर्ष पूर्ण होऊन गेले. आम्ही म्हणलं आता ते खुसकटून गेले, रशी कासरा येतो तर म्हणतात, ते म्हणतात सोडून द्या. मग कुठल्या बेसवर हे सांगतात की सोडून द्या म्हणून.
मी जातात ना तेव्हा प्रत्येक टायमाला मी सांगते की चकदेवला जा, चकदेवला जाऊन जी काय माहिती आहे ती व्यवस्थित घ्या, नंतर तुम्ही बिलं घ्या. फक्त गोड बोलून बिलं काढून घेतात आणि बिलं घेऊन ऑफिसला येतात, पण तिथपर्यंत जाऊन जी काय परिस्थिती आहे ती जाऊन ती बघत पण नाहीत किंवा काहीच करत नाहीत. म्हणून प्रत्येक टायमाला मी सांगत असताना ते अशी चुकीची कामं करतायत. तर चांगला आम्हाला मार्ग काहीतरी याच्यावरती पाहिजे.
पेटवलेली आणि ह्या आजीला बॅटरी पेटवून मी घेऊन चार वाजल्यापासून चालत होती.
पंचवीस मीटर पाणी आहे तिथे, कसं या आजी जाणार आणि पाणी घेऊन यायला सांगा.
आता आठला आम्ही साडेआठला इथे पोचली लांचीच्या इथे मोरणच्या खाली.
आमचा झिरो जीवन आहे साहेब, तिथे आमच्या जीवाला भीती वाटायला लागली.
मग काय करणार, कसं आम्ही येणार?
जेवण लाईट आहे दुर्गम भागात मध्ये, आम्हाला डोंगरातून जलवाटत यायला लागतं आणि पाणी पण नाही, अंधार आहे, वाघाची भीती,
आमच्याकडे डोंगर भाग आहे, कशाने चालणार कशी? हे म्हातारी चालण्या आजी चालण्यासारखी आहे का? कशी दिसते,
नाही, ओढीत
जवळ वाघ दूर भूत
वतारते किती म्हातारी.
ओढीत आणली मला,
लागतायत,
गवं येत आहे तेव्हा रात्रीचं
अशी धरून आणली.
मग या हे दखल घ्यायला पाहिजे ना.
अंगावर.
अंगात आमच्या गहू बसतायत
ज्या वायरमॅनांना फोन केला ते वायरमॅन सांगतात तुम्ही रशा सोडून टाका, जा काय करायचं असेल ते करा.
आणि आमचा मोबाईल सेव्ह केल्यामुळं ते आमचा नंबर उचलतच नाहीत.
म्हणजे आम्ही रश्या
म्हणजे आम्ही काय करायचं? म्हणून आज आम्हाला इथे यायची वेळ पडली.
आता पंधरा दिवस झाला कमीत कमी आम्ही फोन करतोय, फोन नाही उचलला.
रश्या सोडल्या.
आम्ही आम्हाला सांगतायत म्हणजे पाय हे पडलं की आम्ही मरावून त्यांनी हे कर सोडाव्या जाऊन.
काल रामनवमीचा आम्ही सात अंधारात अं, तेवढा कार्यक्रम केला, अंधारात केला, रामाचा चेहरा दिसला.
तापोळा येथील हे महावितरण कंपनीचं ऑफिस आहे. या ठिकाणी लाईटच्या संदर्भामध्ये वलवा चकदेव गावच्या सर्व महिला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेल्या आहेत, कारण गावामध्ये लाईट नाही आहे. गेल्या दोन अडीच वर्षापासून या गावातील सरपंच त्या गावातील ग्रामस्थांना घेऊन आपण या ठिकाणी लढा दिला, परंतु हे जाड कातडीचे जे अधिकारी आहेत, हे वायरमन जे आहेत, हे फक्त पगार खाण्यासाठी इथं आहेत.
पंधरा दिवस झाले.
कोणत्याही पद्धतीनं दाद देत नाही, साथ देत नाहीत. आज शोकांतिका आहे आमचा एकशे पाच गावचा समाज, कोयना सोशी कांदाटी विभागाचा समाज आहे. आज शो या समाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर महिलांना शंभर टक्के गाव चूल बंद तवा बाजूला ठेवून आज या लाईटसाठी चकदेवपासून त्या मोरणीपर्यंत सकाळी पहाटे चार वाजल्यापासून साडेआठ साडेचार तास चालत आलेले आहेत. त्याच्यामध्ये सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या महिला आहेत की ज्यांना काय जणांना पॅरलेस झालेलं आहे, म्हणजे घरी लाईट नाही, अंधार आहे सगळा, गावात लाईन पडलेले, मुलाबाळांशी कॉन्टॅक्ट होत नाही. तसल्या अंधारा गावामध्ये राहण्यापेक्षा त्या ऑफिस समोर जाऊन मेलेलं बरं. या अगदी उत्कर्ष आणि त्यागाच्या भूमिकेने या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. या ठिकाणी कुठला लाईनमन जबाबदारी घेत नाही, इथला अधिकारी जबाबदारी घेत नाही. या ठिकाणचे टेम्पररी वायरमन आहेत, ते जा आम्ही लाईट आणून देत नाही, काय करत नाही, आमचं काय करायचं ते करा. दोन वर्षापासून ज्या अधिकाऱ्यांनी जबाबदारी पार पाडली नाही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केल्याशिवाय या महिला आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी थांबत नाही. आम्ही असा निर्वाणितांना इशारा देतोय.
तिला घेऊन बॅटरी घेऊन इथे आम्ही चारला निघून पाठी आलो, न जेवण बिना जेवणाची तिथून इथे आलो, कारण आम्हाला लाईट नसल्यामुळं, मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे मुलं आमची परगंधाला राहतात, नोकरी धंद्याला शिक्षणाला गेलेली आहेत. तर त्याच्यासाठीनं आम्हाला जर इथं काय झालं तर आम्हाला बघणार कोण? ह्या म्हाताऱ्या माणसांना बघणार कोण? लाईट हे ते काय लक्ष देतच नाहीत, त्याच्यामुळं आम्हाला हे इथपर्यंत येणं गरजेचं आहे.
संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत तापोळा येथील महावितरणाच्या ऑफिसमध्ये. कोयना सोळशी कांदाटीमध्ये जे या इथूनच लाईट सप्लाय होत असते. या ठिकाणी कांदाटी विभागामधील चकदेवाच्या महिलांच्या या ठिकाणी दोन दोन तीन वर्षापूर्वी पोल पडलेले आहेत, मात्र वायरमॅन त्या ठिकाणचे प्रचंड उडवाउडीची उत्तर आणि दुर्लक्ष करत असतात. मात्र या म्हाताऱ्या बा महिला पाहू शकतात, त्यांना ज्यांना चाला येत नाही, सकाळी चार वाजता निघालेत आहे आणि त्या आता तापोळ्याच्या ऑफिसमध्ये ब- या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांची आठ ते आठ ते दहा दिवस झाले लाईट गे त्या ठिकाणी नाही, कुठला संपर्क नाही आणि संपर्क केला तर ते उडवाउडीची उत्तर देत असतात वायरमॅन. या ठिकाणी आताच मिरकले साहेबांनी यांनी त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी महाबळेश्वर समन्वयचे अध्यक्ष धोंडीबा धनावडे यांनी गेले दोन वर्ष पाठपुरावा करत आहे, परंतु अधिकारी मात्र नेहमीच हे उडवाउडीचे उत्तर देत असतात. मात्र त्या या महिला ज्या उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांचं म्हणणं आहे की जर आज लाईट चालू झाली नाही तर आम्ही इथंच बसणारे, आमच्या भले गुन्हे दाखल झाले तरी चालतील, परंतु आम्ही लाईट घेतल्याशिवाय जाणार नाही असा यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे.
लाईट नाही तर पाणी पण नाही ना.
ओके. उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या कांदाटी विभागात पहिल्यांदाच अशा महिला ऑफिसवर आलेल्या आहेत. त्यांच्या संदर्भात अडचणीनिमित्त आपण काय दूर करण्यासाठी काय प्रयत्न करत आहात सांग.
मी महावितरण कंपनीतर्फे सहाय्यक अभियंता म्हणून मी अशी ग्वाही देतो की उद्या परवा दोन दिवसामध्ये यांच्या सर्व तक्रारीचं निवारण करण्यात येईल.
बोला.
आ असं बोलू इच्छित आहे की यांनी यांचं उपोषण माघारी माघार घ्यावी व महावितरणला सहकार्य करावे. तसेच मी आत्ताच उपकार्यकारी अभियंता मेढा यांना फोन करून बोललेला आहे. त्यांनी उद्या पोलची गाडी पाठवून देतो म्हणलेत आणि गँग पण पाठवून देतो म्हणलेत. उद्या आणि परवामध्ये दोन दिवसात सर्व कामे होऊन जातील चकदेवचे.